अगस्ती महाराज की जय. श्री अगस्ती महाराज की जय. श्री अगस्ती महाराज की जय.
गेली 30 वर्षापासून आपल्या akole तालुक्यामधून पितृपक्षामध्ये गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी शेतकरी वर्ग अधिक तरुण मुलं हे सर्वजण आम्ही वैष्णोदेवीला दरवर्षी जात असतो. कधी 400 लोक, कधी 300 लोक, कधी 200 लोक. आता यावर्षी कमी लोक आहेत, 100 लोक आहेत. आता आमचा प्रवासाचा प्रोग्राम असा आहे, इथून पहिल्यांदा त्रिवेंद्रम, पुण्यावरून रेल्वेने बसून त्रिवेंद्रमला जाणार, त्रिवेंद्रमवरून कन्याकुमारी, कन्याकुमारीवरून रामेश्वर, रामेश्वरवरून मदुराई, मदुराईवरून तिरुपती बालाजी, श्रीशैल्यम, श्रीशैल्यमवरून जगन्नाथपुरी, कोणार्क, साक्षी गोपाल आणि परत शिर्डी असा 8 तारीख ते 21 तारखेपर्यंतचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये काही महिला वर्ग पण आहे आणि कुठलाही याच्यामध्ये असा पैसे कमावणे किंवा प्रसिद्धी वगैरे याच्यासाठी हा उद्देश नाही आहे. फक्त या लोकांना कमीत कमी याच्यामध्ये यात्रा घडावी आणि त्यांना ह्या वयामध्ये जर समजा अध्यात्माची नकळत ओढ लागली तर ते भविष्यकाळामध्ये अधिक चांगल्या प्रकारे आपल्या कुटुंबाला त्यांचा उपयोग होईल, हा मनातला फक्त हेतू आहे. आणि ह्या हेतूने ही यात्रा गेली 30 वर्षापासून चालू आहे.
यामध्ये किती धाम होतील?
हां, धाम नाही, एक एक, हां, दोन धाम, दोन धाम, दोन ज्योतिर्लिंग.
दोन धाम,
रामेश्वर धाम पण आहे 4 धामपैकी एक आणि ज्योतिर्लिंग आहे, आणि श्रीशैल्यम ज्योतिर्लिंग आहे आणि जगन्नाथपुरी हे धाम आहे.
अगस्ती महाराज की जय. आज योगी केशवबाबा चौधरी यांच्या कृपा आशीर्वादाने सालाबादप्रमाणे होत असलेली यात्रा, मला वाटतं आता 30वी यात्रा ही बाबांची आहे आणि या 30व्या यात्रेसाठी अनेक अकोल्यातील युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, रिटायर शिक्षक असतील, हे दरवर्षी जात असतात. गणपती उठल्यानंतर आनंद चतुर्थी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही यात्रा संपन्न होत असते. खऱ्या अर्थाने युवक असतील, महिला असतील, कमीत कमी खर्चामध्ये त्यांचं धार्मिक दर्शन झालं पाहिजे आणि याच्यातूनच बाबांनी जे पर्यटन अधिक धार्मिक देवांचे दर्शन, विविध ज्योतिर्लिंग, चारधाम यात्रा असेल, यातून संपन्न होत असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी सहभागी झाले. जवळपास 100 ते 150 जण या यात्रेत अकोल्यातून जात आहेत. या सर्वांना मी akole तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझ्याही परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. निश्चितपणे ते अतिशय आनंदात आणि अतिशय धार्मिक वातावरणामध्ये ही यात्रा संपन्न होईल अशी मला खात्री आहे. खरं तर बाबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक जण जायला इच्छुक असतात. या यात्रेची दरवर्षी लोक वाट पाहत असतात का कधी एकदा बाबांचं नियोजन चालू होतं आणि आम्हाला यात्रेला जायला भेटेल, आणि म्हणूनच इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक या ठिकाणी बाबांच्या समेत प्रवासाला जात आहे. सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. अगस्ती महाराज की जय.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण यात्रेकरू उपस्थित आहोत. तर योगी केशव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ट्रिप कन्याकुमारीपर्यंत जाणार आहेत.
कन्याकुमारी जगन्नाथपुरी,
कन्याकुमारी ते जगन्नाथपुरी असा प्रवास योगी केशव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुक्यावासियांना घडणार आहेत. तर या ट्रिपमध्ये 100 जण आहेत सगळे, काही महिला, काही आणि पुरुष, काही यंग ब्रिगेड, हे सगळे आमच्याबरोबर आहेत. आणि या तालुक्यामध्ये ज्यावेळी केशव महाराज या ठिकाणी अकोल्यात आले त्यावेळी पहिला परिचय त्यांचा माझ्याशी झाला आणि त्यानंतर मी सर्व्हिसमध्ये असल्यामुळं मला त्यांच्याबरोबर प्रवास करण्याचा योग कधी आला नव्हता. परंतु हा योग आमचे मित्र भरत शेठ, शांताराम धुमाळ आणि अक्षय आभाळे यांच्यामुळे मला प्राप्त झालेला आहे. मी माझं भाग्य समजतो की केशव महाराजांची जी ट्रिप आहे, मी ऐकून होतो की कमी खर्चामध्ये जाणं येणं, त्या ठिकाणचं दर्शन, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन बाबांचं लाभलेलं असते. अशा प्रकारची ट्रिप ही आमची जाणार आहेत. आज या ट्रिपला आमचे मित्र अक्षय कुमार आभाळे यांनी कार्यसम्राट आमदार यांच्या वतीनं शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मी त्यांना धन्यवाद देतो आणि तसंच ST महामंडळाचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला STची सुविधा या ठिकाणावर उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच आपले डेपो मॅनेजर यांचे दराडे साहेब यांचाही मी आभार मानतो आणि त्यांनी अशा प्रकारची सुविधा आम्हाला दरवर्षी उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महामुनी अगस्त्य ऋषींच्या कृपाशीर्वादाने गेल्या 30 वर्षापासून akole तालुक्यामध्ये परमपूज्य योगी केशवबाबा चौधरी यांच्या प्रेरणेने, मार्गदर्शनाने आणि सहकार्याने धार्मिक पर्यटन तथा धार्मिक तीर्थक्षेत्रांना भेटी अशी यात्रा सहल या ठिकाणी सुरू आहे. 30व्या वर्षाची ही यात्रा आज अकोल्यापासून सुरू होऊन त्रिवेंद्रम, कन्याकुमारी, त्याचबरोबर रामेश्वरम, मदुराई, त्याचबरोबर तिरुपती बालाजी, श्रीशैलम आणि जगन्नाथपुरी आणि शिर्डी अशा प्रकारे 21 दिवसांचा प्रवास करून 11 दिवसांचा 14 दिवसांचा प्रवास करून 21 तारखेला ही यात्रा परतणार आहे. अतिशय कमी खर्चामध्ये सर्वसामान्य माणसांना देवदर्शनाचं पुण्य आणि लाभ मिळावा आणि त्याचबरोबर भारतातील विविधता बघायला मिळावी या उद्देशानं या ठिकाणी ही सहल धार्मिक यात्रा आयोजित केली जात असते. परमपूज्य योगी केशवबाबा चौधरी यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे ना नफा ना तोटा या तत्वावरती ही यात्रा दरवर्षी आयोजित केली जात असते. मी गेल्या 2017पासनं प्रत्येक वर्षी ह्या यात्रेमध्ये सहभागी झालेलो आहोत. केवळ भारतातच नव्हे तर अगदी नेपाळ, काठमांडू इथपर्यंतसुद्धा ही यात्रा आणि यात्रेच्या माध्यमातून देवदर्शनाचा लाभ या ठिकाणी भाविकांना मिळालेला आहे. अशी ही यात्रा आज या ठिकाणी सुरू होते. आम्हाला या ठिकाणी ST महामंडळ akole आगारांचं सुद्धा खूप मोठ्या प्रकारचं सहकार्य आणि विशेषतः डेपो मॅनेजर माननीय दराडे साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी, त्यांचे सर्व कर्मचारी या सर्वांचं, सांगळे सन्माननीय सांगळे साहेब या सर्वांचं, माननीय गंभीरे साहेब या सर्वांचं खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळत आहे. कोकतरे साहेब आणि सर्वच या सर्वांचं बहुमोल सहकार्य आम्हाला दरवर्षी या ठिकाणी मिळत आहे. आज ही यात्रा आम्हाला आमची सुरू होते आणि आता लगेचच आम्ही यात्रेला प्रारंभ करत आहोत. यामध्ये आज 100 लोक, 100 यात्रेकरू या ठिकाणी सहभागी होणार आहेत. तर सर्वजण आम्ही अतिशय आनंदाने या यात्रेमध्ये सहभागी होत असतो. ही यात्रा लवकरच सुरू होणार आहे. धन्यवाद. अगस्ती. त्याचबरोबर या आमची या यात्रेबद्दलची अधिक माहिती तथा प्रसारण akole times माननीय अमोल शिर्के यांच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे आणि म्हणून चॅनेलला सुद्धा आमच्या सर्व यात्रेकरूंच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. श्री अगस्ती महाराज की.
आज केशवबाबा यांच्या सहकार्यातून, आशीर्वादातून आपले akole तालुक्यातले सगळे भाविक कन्याकुमारी प्रवासाला निघत आहेत. akole आगाराच्या वतीनं मी सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखाचा होणारच आहे, यात काही शंकाच नाही आम्हाला. जोपर्यंत बाबांचे आशीर्वाद आहेत त्यामुळं अडचण काहीच येणार नाही. बाबांनी आमचा बी प्रवास, आमच्या ST कर्मचाऱ्यांचा प्रवास, वैष्णोदेवीचा एक 50 कर्मचारी बाबांनी नेले होते आणि ते सुखरूप परत आणले. आणि बाबांनी आम्हाला काल फोन केला का आम्हाला 2 बस लागत आहेत. बाबा म्हणलं काही अडचणच नाही म्हणलं. मी 12 वाजेपासूनच त्या दोन्ही बस एकदम व्यवस्थित रेडी पार्क करून ठेवलेले आहेत. चालक वाहक आमचे तयार आहेत. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. सर्व भाविकांना यात्रेच्या शुभेच्छा देतो akole आगाराच्या वतीनं आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.